नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा वकिलांना म्हणतो, लग्न याबद्दल मला तर आता काही सांगता येणार नाही, पण हो मला आता नंदिनीचा सहवास हवा हवासा वाटतो. नंदिनी जवळ असली ना की खूप भारी वाटतं. मला काहीही करून आधीच्या नंदिनीला परत आणायचे. मला फक्त आयुष्यभर तिला हॅपी बघायचे. आणि बाकी प्रश्नांची उत्तरं वकील म्हणतात, बाप्पा बाप्पा आहे ना, बाप्पा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देतो. सो टेन्शन अजिबात घेऊ नका आणि तुम्ही प्रयत्न करत राहा. हा एक महिना तुमचा खूप चांगला गेला आहे, भेटू पुढच्या महिन्यात. वकील तिथून निघून जातात आणि जीवा विचार करत राहतो. तर इकडे काव्या अभ्यास करत असते आणि पार्थ तिच्याकडे येतो. पार्थ म्हणतो, काव्या बघा मस्त पुरणपोळी तयार झाली आहे, आधी नैवेद्य दाखवून घेऊ. काव्या म्हणते, देशमुख हे काय आहे, तुम्हाला कसं कळलं पुरणपोळी मस्त झाली आहे ते? नैवेद्य दाखवण्याच्या आधी तुम्ही पुरणपोळी खाल्लीत? पार्थ म्हणतो, असं कसं खाईन मी पुरणपोळी? काव्या म्हणते, मग तुम्हाला कसं काय कळलं ही पुरणपोळी मस्त झाली आहे ते? पार्थ म्हणतो, तुम्ही काव्या देशमुख आहात ना, काव्या देशमुख छानच करतात. काव्या म्हणते, खोटं बोलताय तुम्ही. अहो देशमुख खरं खरं सांगून मोकळे व्हा ना, मी काय तुम्हाला ओरडणार आहे का? पार्थ म्हणतो, आई आई आली. काव्या मागे वळून बघते, पार्थ तिथून निघून गेलेला असतो. काव्या देवाला नैवेद्य दाखवते आणि म्हणते, सटकले पार्थ देशमुख माझ्या हातून सटकले, पण मला पूर्ण खात्री आहे की पार्थने पुरणपोळी खाल्लीच असेल. काव्याला तिथे ठेवलेले मोदक दिसतात. काव्या म्हणते, पार्थ देशमुख पुरणपोळी खाऊ शकतात, मग मी हे मोदक का नाही खाऊ शकत? काव्या मोदक खात असते. ती म्हणते, नको नको असं खायला नको. परत ती म्हणते, नको मोदकच आहे ना, मोदक खाण्यामध्ये कसली आली लाज, आणि मला इथे कोण बघतंय? काव्या मोदक खाणार तेवढ्यात तिथे गुरुजी येतात. गुरुजी म्हणतात, चोरून केलेल्या गोष्टी नंतर कळतातच, बाहेर येतातच. काव्या घाबरते आणि मोदक खाली ठेवून देते. तर इकडे आनंद निवासमध्ये सगळे जेवायला बसलेले असतात. जीवा सगळ्यांना जेवायला वाढत असतो. जीवा उत्साहात सगळं करतोय बघून नंदिनीला खूप छान वाटतं. नंदिनी मनात म्हणते, तसं दरवर्षी आनंद निवासमध्ये मी गणपती उत्सव साजरा करते, पण यावर्षी जरा वेगळाच उत्साह आहे. जीवांमुळे आनंद निवासमध्ये जीव आलाय. हा आनंद असाच टिकवून ठेव देवा. नंदिनी जीवाकडे बघते आणि देवाकडे बघते. जोराचा वारा येतो आणि देवासमोरची समई विजते. तर इकडे काव्या गुरुजींच्या पाया पडते. गुरुजी म्हणतात, मला थोडा उशीरच झाला. काव्या म्हणते, हो ना, आम्ही सगळे तुमची वाट बघत होतो. विक्रम काका म्हणाले आपण पूजा करून घेऊ म्हणून पूजा केली. तुम्ही बसा ना, माने काकू बाहेर गेल्यात, त्या येतीलच. गुरुजी म्हणतात, मानिनी गेली ना बाहेर म्हणूनच मी आत्ता आलोय.
काव्या विचारते, म्हणजे मला कळलं नाहीये. गुरुजी म्हणतात, मी मानिनी किंवा घरातल्या इतर कोणाला भेटायला आलो नाहीये. मी ठरवून फक्त तुलाच भेटायला आलोय. काही संकेत ज्याचे असतात ते त्यालाच द्यायचे असतात. काव्या म्हणते, गुरुजी काय बोलताय तुम्ही? कसले संकेत? तुम्हाला माझ्याबद्दल काही सांगायचं आहे का? गुरुजी म्हणतात, प्रश्न विचारण्याचा अवधीच संपलाय आता. आता नियती तुला एका मागोमाग एक प्रश्न विचारणार आहे. तुला त्या प्रश्नांची उत्तरं कशी सापडतील याचा विचार कर. काव्या म्हणते, गुरुजी मला काहीच कळत नाहीये. प्लीज मला कळेल असं काहीतरी बोला ना. कसले प्रश्न, कसली उत्तरं? त्यापेक्षा आपण एक काम करू ना, मानिनी काकू आल्या ना की तेव्हा बोलू आपण. मी तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवून आणते. गुरुजी म्हणतात, काव्या मी सांगितलेले संकेत टाळायचा प्रयत्न करू नकोस. माझी कळकळ समजून घे. तुझं आणि पर्यायाने या घराचं भलं यातच आहे. काव्या विचारते, म्हणजे काय बोलायचे तुम्हाला? घराचं भलं आहे म्हणजे? गुरुजी म्हणतात, आज घरामध्ये आनंद आलाय, पण हा आनंद जास्त वेळ टिकून राहणार नाहीये. पुन्हा घरामध्ये एक वादळ येणार आहे. ते वादळ तुझ्या नात्यांची परीक्षा घेणार आणि तुझ्या चारित्र्याला शिक्षा देणार. काव्या म्हणते, काय काय म्हणालात तुम्ही? माझ्या चारित्र्याला शिक्षा देणार? माझ्या नात्यांची परीक्षा बघणार म्हणजे? गुरुजी म्हणतात, आता दुसरा अध्याय सुरू होणार आहे. घरातलं एक महाभारत संपलंय, पण अजून शेवट झालेला नाहीये. नशिबाचे फासे उलटे पडणार आहेत. जे आतापर्यंत लपून होतं ते उघड होणार आहे. काव्या म्हणते, गुरुजी काय बोलताय तुम्ही? काय बंद होतं, काय उघडणार आहे, काय चाललंय, मला नाही काही कळत आहे. गुरुजी म्हणतात, संकेत देणं हा माझा धर्म आहे. अर्थ शोधणं हे तुझं कर्तव्य आहे. लवकरच सून बायको या कर्तव्यांची कसोटी होणार आहे. दुःखाची लाट येणार आहे. तुझा आनंद दूर फेकला जाणार आहे. काव्या गणपतीकडे बघते आणि विचार करते, हे सगळं काय चालू तिला काहीच कळत नाही. तर इकडे नंदिनी देवाकडे बघत असते. समई विजली याचा काय अर्थ असेल याचा अर्थ लावण्याचा विचार करते आणि तेवढ्या समोर आनंद निवासचा आनंद खाली पडतो. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा हे काय झालंय? हा बोर्ड असा कसा खाली पडला? जीवा म्हणतो, अगं नंदिनी शांत हो, हवेने पडलं असेल ते, तू का पॅनिक होतेस? नंदिनी म्हणते, नाही जीवा, थोड्या वेळापूर्वी समईसुद्धा विजलीये, बोर्ड पण खाली पडलाय. एका मागोमाग एक असं अभद्र कसं काय घडतंय? दिवा विझणं आणि आनंद नाव खाली पडणं या सगळ्या मागचा काय अर्थ असेल? जीवा म्हणतो, असं काही नाहीये, तू अतिविचार करतेस. अगं किती पॅनिक होतेस तू आणि नको नको ते अर्थ काढतेस. नंदिनी तू एवढा विचार करू नकोस. नंदिनी म्हणते, जीवा अहो विचार तर येणारच ना, हे असं यापूर्वी कधीच घडलं नव्हतं आणि अचानक हे सगळं घडतंय. आधीच आपण एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर पडलोय आणि आता त्यात हे सगळं, हे काय होतंय?
जीवा म्हणतो, नंदिनी काहीही झालेलं नाहीये, चिल कर तू. आणि तू कधीपासून एवढा टोकाचा विचार करायला लागली आहेस? नंदिनी म्हणते, अहो जीवा मला काळजी वाटते हो, आणि त्यामुळे हे असे विचार येत आहेत मनात. हे याआधी कधीच असं झालं नव्हतं, आत्ता का घडतंय? यामागचा काय अर्थ असेल? आपल्यावर दुसरं कुठलं संकट तर येणार नसेल ना? नंदिनी खूप विचार करत असते. तर इकडे गुरुजी काव्याला म्हणतात, संकट येणार आहे आणि तेही उद्याच येणार आहे. गणपती विसर्जन झाला की लगेच संकट येणार. काव्या म्हणते, गुरुजी काय बोलताय तुम्ही, कसलं संकट येणार आहे? गुरुजी म्हणतात, मोठं संकट येणार आहे, काळजाचा थरकाप उडवणारं संकट येणार आहे. यावेळी संकटाचा आकार वाढत जाणार आहे आणि यावेळेस या चक्रव्यूहामध्ये नंदिनी नाही, तू अडकणार आहेस. संशय घेतले जातील, प्रश्न विचारले जातील, उत्तराला वाट मिळणार नाही. उत्तर मनात असेल पण जिभेवरती येणार नाही. तू जर उत्तर दिलंस तर हे घर घर राहणार नाही. तुझी माणसं, तुझी नाती गोती सगळं सगळं एका उत्तराने उद्ध्वस्त होऊन जाईल, नष्ट होऊन जाईल. तुझ्या एका उत्तरामुळे सगळं होत्याचं नव्हतं होऊन जाणार, तेही कायमचं. काव्या म्हणते, गुरुजी नेमकं काय घडणार आहे? कोणती प्रश्न कोणती उत्तरं मला काही कळत नाहीये. गुरुजी म्हणतात, नंदिनीची झाली तशी तुझी परीक्षा होणार आहे. ती साधीसुधी परीक्षा नसणार आहे, ती अग्निपरीक्षा असणार आहे. काव्या म्हणते, गुरुजी मी तुमच्या पाया पडते, पण जे काही आहे ना ते स्पष्टपणे मला सांगा. तुम्ही काय बोलता मला काहीच कळत नाहीये. तुमच्या संकेताचे अर्थ मी नाही लावू शकत. गुरुजी म्हणतात, मला माफ कर, पण माझी विद्या मला पुढचं सगळं सांगण्यासाठी परवानगी देत नाहीये. पण हो, यावेळेस तुला नियती सगळं उघड उघडच सांगायला भाग पाडेल. ज्या क्षणी तू सगळं उघड उघडपणे सांगितलंस तर सगळ्या नात्यांना तिलांजली द्यायला तयार राहा. काव्या म्हणते, गुरुजी मला काहीच कळत नाहीये, कशाचेच अर्थ लागत नाहीयेत. गुरुजी म्हणतात, अर्थ आज नाही कळणार, उद्या कळेल. जेव्हा सगळ्यांना सगळं सत्य कळेल तेव्हाच हे सगळं संकट टळेल. काळजी घे तुझी आणि घराची सुद्धा. गुरुजी तिथून निघून जातात. काव्या विचार करत असते. काव्याला गुरुजींचं बोलणं काहीच कळलेलं नसतं. ती गणपतीकडे बघून फक्त विचार करते. तर इकडे जीवा आनंद निवासचा जो बोर्ड खाली पडलाय तो नीट बोर्ड लावतो. जीवा नंदिनीला विचारतो, काय मग चकाचक बाई, सगळं ओके ना? नंदिनी, किती लहान लहान गोष्टी मनाला लावून घेतेस तू. नंदिनी म्हणते, जीवा आनंद निवासमधला आनंद ही लहान गोष्ट नाहीये. या आनंद निवासमधला आनंद टिकावा, वाढत राहावा असंच मला वाटतं. अहो ही वास्तू मी खूप मायेने उभी केली आहे. जीवा म्हणतो, सगळं मान्य आहे, पण नंदिनी अजिबात काळजी करू नकोस. जोपर्यंत मी आहे ना चकाचक बाई, तोपर्यंत या आनंद निवासला काहीही होऊ देणार नाही. या आनंद निवासमधला आणि तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मी कधीच कमी होऊ देणार नाही. नंदिनी म्हणते, जीवा thank you so much, खूप खूप thank you.
जीवा म्हणतो, नंदिनी तू हे thank you thank you सारखं बोलत राहिलीस ना तर प्रॉब्लेम होईल. नंदिनी विचारते, कसला प्रॉब्लेम? जीवा म्हणतो, अगं माझ्या चेहऱ्यावरचा आनंद निघून जाईल आणि हे चालेल का तुला? नंदिनी म्हणते, नाही चालणार. जीवा म्हणतो, चल समई लावून घेऊ. दोघंही जोडीने समई लावतात आणि ते दोघं जोडीने समई लावत असताना कोणीतरी त्यांचे फोटो घेत असतं. तर रात्री सगळे एकत्र बसलेले असतात आणि उकडीचे मोदक खात असतात, गप्पा मारत असतात. जीवा आई बाबांना म्हणतो, आई बाबा उद्या मी गणपतीच्या विसर्जनासाठी नसेल, आनंद निवासमध्ये जायचं ना, तिकडे सगळं बघायचंय. सगळ्यांचे गप्पा चालू असतात आणि हसणं वगैरे मस्करी चालू असते. मिथून विचारतो, वहिनी अहो तुम्ही का कामं करताना दमता? वसुताईंनी रम्या कुठे? मानिनी म्हणते, मला त्या माझ्या डोळ्यासमोर नको होत्या म्हणून मी त्यांना वरती पाठवून दिलं. सगळे पुन्हा गप्पा मारायला लागतात. तर इकडे काव्या रूममध्ये असते. गुरुजींचं बोलणं तिला आठवत असतं. गुरुजींच्या बोलण्याचा ती अर्थ लावत असते. काव्या मनात म्हणते, उद्या कुठलं संकट येणार असेल? गुरुजी असं का म्हणाले की मी चक्रव्यूहात अडकणार आहे? कसलं चक्रव्यूह? नेमकं काय घडणार आहे माझ्या बाबतीत? काव्या खूप विचार करत असते आणि तिथे पार्थ येतो. पार्थ विचारतो, काव्या काय झालंय? कसला विचार करताय तुम्ही? काहीतरी झालेलं दिसतंय. चेहऱ्यावर नेहमीसारखा चार्म दिसत नाहीये. काय झालं काय? आज मांजर फिसकारत का नाहीये? नाहीतर एव्हाना चिडून अंगावरती आला असतात. काव्या शांतच असते. पार्थ विचारतो, काव्या काय झालंय? काहीतरी वेगळा प्रॉब्लेम झालेला दिसतोय. काय झालं काय काव्या? काव्याचं लक्षच नसतं, ती आपल्याच विचारात असते. पार्थ म्हणतो, काव्या कुठे लक्ष आहे तुमचं? मी तुमच्याशी बोलतोय. काव्या म्हणते, हो काही झालंय का तुम्हाला? काही हवंय का तुम्हाला? पार्थ म्हणतो, मला काही नकोय, तुम्हाला काही हवं असेल तर ते सांगा. अहो चेहरा कसा झालाय तुमचा? काही झालं काय? काव्या म्हणते, पार्थ ते आपले गुरुजी आहेत ना, मानिनी काकूंच्या माहेरचे, ते जे काही बोलतात जे काही सांगतात ते सगळं खरंच खरं होतं का? पार्थ म्हणतो, आत्तापर्यंतचा अनुभव तरी तसाच आहे. आता लेटेस्ट सांगायचं झालं तर जीवाबरोबर आपण नाही का फार्म हाऊसला गेलो होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं जीवाला आगीपासून दूर ठेवा, आणि तेव्हा तो आगीत पडला. तेव्हा त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळं घडलं. पण काव्या काय झालंय? काही झालंय का? काही असेल तर मन मोकळेपणाने मला सगळं सांगा. काव्या म्हणते, नाही नाही काही नाही, सगळं ठीक आहे. पार्थ म्हणतो, नक्की का? अहो मग गुरुजींबद्दल सगळं कसं काय तुम्ही अचानक विचारलं मला? काव्या काय सांगायचं या विचारामध्ये असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की युग हॉस्टेलवरून येतो, सगळे त्याला भेटून खुश होतात. इथे काव्या मनात म्हणते, युग आल्याचा सगळ्यांना किती आनंद झालाय, पण घरात इतका आनंद असताना गुरुजींबद्दल काही बोलायला नको. तर इकडे वसू रम्याला म्हणते, रम्या आपल्याला जर देशमुखांच्या मनात शिरायचं असेल आणि या घरातलं आपलं स्थान जर परत मिळवायचं असेल ना, तर त्यासाठी युगच आपली मदत करू शकतो. त्याला आपण आपलं प्यादं करून घ्यायचं आणि आपला सूट घ्यायचा.